कोर्टामध्ये आज जे आहे इन्क्वायरी ऑफिसर जे शासनाने नेमला होता त्या इन्क्वायरी ऑफिसरच्या संदर्भातली चर्चा झाली त्यांनी अठ्ठावीस आरोपी जे आहेत त्या अठ्ठावीस आरोपींना त्यांनी नोटीस पाठवून त्याच्यामध्ये त्यांनी काय बोललं पाहिजे याच्याबद्दल नमूद केलं होतं आणि ते आम्ही असणारा कोर्टाला पॉईंट आउट करून दाखवलं की ही काही फ्री अँड फेअर इन्क्वायरी नाही तर ही टेंटेड इन्क्वायरी आहे आणि त्याच्यामुळे हा जो अधिकारी आहे ह्या अधिकाराच्या कामकाजावरती स्टे द्या कोर्टाने असणारं आज जो निर्णय दिला त्या निर्णयामध्ये त्यांनी यापुढे कुठलाही निर्णय घ्यायचा नाही आणि कुठलाही रिपोर्ट सादर करायचा नाही असा आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि आठ तारखेला पुन्हा कोर्टामध्ये दोन इश्यूवरती त्या ठिकाणी असणारा आहे एकतर एस आय टी फॉर्मेशन आणि आम्ही असणारं जे सारखं म्हणतो आहे की सेक्शन वन नाईंटी टू वन नाईंटी सिक्स याच्यामध्ये पूर्तता करण्यासाठी कोर्टाने आपला अधिकार वापरला पाहिजे त्या संदर्भातला असणारं चर्चा आणि त्या त्या संदर्भातलं विचारविनिमय त्या ठिकाणी होईल कोर्टासमोर सरकारतर्फे भूमिका मांडली जाणार होती सरकारतर्फे भूमिका मांडण्यात आली कोर्टाने ती काय मान्य केली नाही सरकारने काय भूमिका मांडली सरकारने असं डिफ्यूज करण्याचा प्रयत्न केला की आम्ही असं वन नाईन्टी फोर खाली ती चौकशी करतो आहोत म्हणून त्याच्यामध्ये पण आम्ही त्यांना दाखवलं की वन नाईंटी फोर हा असणारा सुसाईडचा आहे आणि किंवा इतरांनी कोणी मारला असेल कस्टोडियल डेथ हा जर का इन्क्वायरी करायची असेल तर वन नाईन्टी सिक्स टू एखाली ते करावी लागते आणि मॅजिस्ट्रेट इन्क्वायरी ही त्याच्यामधली मस्त आहे महत्त्वाची मागणी तुमची ही आहे कोर्टाने याच्यामध्ये अधिकार आम्ही असं को हा आमची मागणी आम्ही जी पुढच्या पुढच्या तारखेला जी, जी रेटणार आहोत ती एस आय टी स्थापनेची त्याच्याबरोबर नियमावली तयार करण्याची कोर्टाने एकदा ती नियमावली तयार केली किंवा के एस आय टी त्या प्रमाणात कामकाज करायला लागेल बरं एकच प्रश्न इंटरनॅशनल लेवलवर विचारून घेतो तुम्ही एखाद्या भारत पाकिस्तानच्या तणावावरून आता युद्ध होईल की काय अशी परिस्थिती आहे चीन पाकिस्तानच्या मार्ग उभा राहताना दिसते भारतात थँक्यू थँक्यू मी दोन तारखेला याच्यावरती बोलले देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका